नमस्कार, इन गोवा बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वाच्या घडामोडी. मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी राज्यातील खराब रस्त्यांच्या समस्यांवर कडक पावलं उचलली असून पुढील वर्षापासून रस्त्यांची स्थिती सुधारण्याची ग्वाही दिली आहे. गैरसोयीचं काम करणाऱ्या कंत्राटदारांना काळ्या यादीत टाकण्यात आलंय, तर कामात हलगर्जीपणा दाखवणाऱ्या अभियंत्यांना कारणं दाखवा नोटीस बजावली आहे.
पी डब्ल्यू डीचे रिव्यू मिटींग जी जाली पळय न्ही, तातूंतल्यान not only the P W D, म्हणजे डब्ल्यू आर डी आसतले, इलेक्ट्रिसिटी आसतले, सगळेच सिवरेज कॉर्पोरेशन आसतलें, ह्या सगळ्यांची रिव्यू मिटींग घेवन at present J bad condition of the roads हाजेर सत्तावीस कॉन्ट्रॅक्टरांक जांकां शोकॉज नोटीस दिल्ली पळय न्ही, तांकां फुडलो टेंडर कोट करपाक बॅर केलो. म्हणजे in short, it is a black listed till they reinstate the road. This is the first. दुसरी कंडिशन जी आहा पळय न्ही, ऑलरेडी एप्रॉक्सिमेटली थर्टी इंजिनियर्स जे आहा पळय न्ही, हांकां शोकॉज नोटीस ज्यो आहा त्यो इशू केल्ल्यो आसा. तांचेर मेजर मायनर पेनल्टी इन्क्वायरी केल्या उपरांत बसतली. तेंची इन्क्वायरी ऑलरेडी सुरू केली. तांकां फाटलो रिपोर्ट सबमीट कर म्हणटलो. ज्या ज्या इंजिनियरांनी रिपोर्ट सबमीट करूंक ना तांकां डबल शोकॉज लागतली. ओके. आनी तिसरी ती चवथी गजाल जी आहा पळय न्ही, म्हणजे आमी डिफेक्ट लायबिलिटी पिरियडाक जितके रस्ते आसले ते स्ट्रिक्टली म्हणजे तीस नोव्हेंबराच्या पयलीं सगळे तेंच्यांनी रिइन्स्टेट करून परत हॉटमिक्स करून त्याच कॉन्ट्रॅक्टरांनी दिवचे पडटले within their defect liability periods. Okay. हाज्या खातीर आमचो जो ऑलरेडी जो एजन्सी जी काम करता, म्हणजे हाचे सगळे रिपोर्ट करप, हें करप, ते सुपरवायज करतले आनी मॉनिटर करतले. चवथी गजाल जी आहा पळय न्ही, ते पयली फावटी आमी म्हणजे हांव कित्याक म्हणटा जाणा, वीस वर्सां जी सिस्टम जाग्यार घालूंक जाय आसली ती कोणीच जाग्यार घालूंक नासली. पयलेच फावटी जाग्यार घातल्या. G I S mapping system of the road, each and every road of the Goa हो जी I S mapping सिस्टमाचेर हेन्स फुडें खंयचो हॉटमिक्स करपाक जाय किंवा नवीन रोड करपाक जाय आसत, तीस दीस पयलीं सगळ्या जाणांक नोटीस वयतली, so that each and every म्हणजे department should within thirty days तेंच्यांनी एप्लाय करून एन ओ सी घेवन आपलें कामूय करपाक जाय. एकदां रस्तो केल्या उपरांत ह्यान फुडें तीन वर्सां जो आहा पळय न्ही, डिफेक्ट लायबिलिटी पिरियडान रोड फोडूंक मेळचो ना. रोड फोडलो जाल्यार ताका हेवी पेनल्टी बसतली. त्या ती इवन दो पर्सनली सुद्दां रोड कोण फोडटा आसत जाल्यार आज सपोज धा रुपया आसत जाल्यार ती एक हजार रुपया जातली. त्या खातीर डिफेक्ट असो पद्दतीचो रस्तो तो फोडूंक मेळचो ना. आमी एवरी जाग्याचेर जी I S system आनी जाका मॉनिटरींग हे कंटिन्युअसली एक सेल वेगळो पी डब्ल्यू डीन एपॉयंट केला. सो सगळीं डिपार्टमेंट्स आहा ती तेज्या कडेन कॉर्डिनेट करतली. आतां आसलेले इंजिनियर रोड्स डिपार्टमेंटान पांच वर्सां वयर जितके काम करता पळय न्ही, ह्या सगळ्या इंजिनियरांची ट्रान्सफर ह्या निमित्तान जातली. कोणूच म्हणजे एई, जेई आनी ई कोणूच रोड्स डिविजनान उरचो ना. पांच वर्सां वयर जे जो डिपार्टमेंटान ते आसा ते सगळे पांच वर्सां त्या डिपार्टमेंटांतल्यान शिफ्ट जातले. आनी जेंचेर जेंचेर म्हणजे इन्क्वायरी केल्या उपरांत आसा पळय न्ही, तांचेर म्हणजे मायनर आनी मेजर पेनल्टी जी आहा ती शंबर टक्के लागलेली आहा. कॉन्ट्रॅक्टर जर ते करिना जाल्यार परमनंट ब्लॅक लिस्टेड सुद्दां थोडे जाण जातले. ते जर विचार करीत आमच्या दुसऱ्या लायसनाचेर घेतले, तेय घेवंक दिवचे ना. तेय तेंची सिस्टम काडल्या, कोणा कोणाची लायसनां कितली आहा ती बी काडून दवरल्या, तांकां घेवपाक मेळचें ना.
ऑलमोस्ट म्हाका दिसता नोव्हेंबर पर्यंत म्हणजे एक डिफेक्ट लायबिलिटी पिरियड आनी विदावट डिफेक्ट लायबिलिटी पिरियड्स जे रस्ते आसा पळय न्ही ते सुद्दां मोटरेबल करपा खातीर म्हणजे हार्डली ऑक्टोबर एंडींग पर्यंत तरी ते मोटरेबल करून प्रिमिक्स आनी फूल क्राफ्ट करपा खातीर आमी आसा तशें नोव्हेंबर तीस पर्यंत सगळें जातलें.
So minister also be responsible.
sir ते तुमी वीस वर्सां वीस वर्सां म्हटले तितून.
So minister also responsible for twenty years. Minister be responsible ah.
हे पळय, Department is responsible. डिपार्टमेंटान ह्यो काही ज्यो इंजिनियर्स आसता पळय न्ही हांकां खबर आसपाक जाय. जे कंटिन्युअसली डिपार्टमेंटान तीस तीस वर्सां पस्तीस पस्तीस वर्सां काम करतात तांकां त्या त्या डिपार्टमेंटाची सगळी सिस्टम खबर आसूंक जाय. आतां नवीन टॅक्नोलॉजी आयली ती टॅक्नोलॉजी वापरून हें सगळें करपाचें आसता. त्या खातीर ह्या काही काही जण जे आहा पळय न्ही सगळ्यांक हांव इच अँड एवरी सगळ्या जाणांक रिस्पॉन्सिबल धरतलो. त्या खातीर न्यू टॅक्नोलॉजी आनी हांकां इनोवेशन जे डिपार्टमेंटान हाडपाक जाय आसलें पळय तें हाडूंक नासलें, तें हाडपाची गरज आसता. म्हणून जी नवीन सिस्टम एक वर्साच्या भितर हांव कंप्लिटली डिपार्टमेंट स्टडी करतालो, पण ह्यान फुडें फुडलीं पंचवीस वर्सां जी आहा पळय न्ही रे रस्ते पेड्ड्यार जावचे ना हेची काळजी आमी आतां घेतले आनी हेन्सफोर्थ अशा पद्दतीन एक न्यू टॅक्नोलॉजीन रोड करता. Thank you.